शहादा नगर पालिका निवडणूक प्रभाग क्रमांक चौदा मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट ची जोरदार प्रचार रॅली. शहादा नगर पालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक चौदा अचे उमेदवार अजिंक्य जोहरी व चौदा कच्या उमेदवार भारती सोनवणे यांच्या समर्थनार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट तर्फे भव्य प्रचार रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये शहराध्यक्ष सुरेंद्र कुवर, बाबा सोनवणे तसेच पक्षाचे सर्व पदाधिकारी, महिला आघाडी, युवक कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते उत्साहात सहभागी झाले. ढोलताशांच्या गजरात व घोषणाबाजीच्या आवाजात झालेल्या या रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. उमेदवार अजिंक्य जोहरी व भारती सोनवणे यांनी मतदारांशी प्रत्यक्ष संवाद साधत आपल्या प्रभागातील विकासकामांची रूपरेषा मांडली. पक्षाच्या तर्फे विकास, पारदर्शक प्रशासन आणि सुविधा ही प्रमुख भूमिका मांडण्यात आली. रॅलीचे मार्गक्रमण शहरातील मुख्य चौकातून होत प्रभाग क्रमांक चौदा मध्ये संपन्न झाले. झुंजार क्रांती न्यूज साठी कैलास सोनवणे, शहादा.
शहादा नगरपालिका दोन हजार पंचवीस निवडणूक जशा जाहीर झाल्या तर आम्ही वार्डात फिरलो, वार्ड क्रमांक चौदामध्ये फिरलो, लोकांशी संपर्क साधला. मी भारतीताई सोनवणे, मी अजिंक्य झवेरी. लोक म्हटले आम्हाला की तुम्ही स्वतः उमेदवारी करा, स्थानिक उमेदवार हवे आम्हाला. तर आम्ही सर्व लोकांचे सल्ला घेऊन, मार्गदर्शन घेऊन आम्ही अजितदादा पवार गट यांच्याकडनं उमेदवारी करण्याचे ठरवले.
अ, निवडून आल्यानंतर तुमचे काय नियोजन आहे की काय अ, तुमच्या वार्डामध्ये कुठलं काम झालेलं नाही ते करणार?
वार्डात फार मोठी समस्या म्हणजे नाला. आमच्या वार्डात ना नाला गेला आहे. पावसाळ्यात इतकं घाण पाणी सर्व साचलं जातं, बाहेर पडतं, मच्छर, डाग, रोगराई इतके होते तर वार्डातले लोक कंटाळले. या आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तिघ उमेदवार यांना जनतेने निवडून द्यावं, प्रचंड मतांनी निवडून द्यावं. नक्की आम्ही वार्डातली समस्या आहे, काहीही असेल, नाला असेल, रस्ता असेल, गटेर असतील, लाईटाची समस्या असेल, आम्ही त्यांचं निवारण करण्याचं करू, शंभर टक्के करू.
राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट यांच्याकडून उमेदवारी करत आहे माय मिसेस भारती कृष्णा सोनवणे यांना चौदा नंबर वार्डमधून. समस्या जे काय असतील चौदा नंबर वार्डमधले ते समस्येचे निवारण करू आम्ही. या गटारी आहेत, त्यानंतर मच्छराचे प्रमाण जास्ती आहे. आमच्या इथे शहरामध्ये नाल्याचे जास्ती प्रमाण वाढले, तिथं घाण साचलेले आहे, त्याचे कोणी निवारण करत नाही. आणि सर्वात मोठं म्हणजे जे आपले यंग सर्कल आहे ते पोरं गलत व्यसनाला चालले, त्यांना दिशा कोणी चांगलं दाखवत नाही. आणि शहरामध्ये एक असं आहे की शहाद्यामध्ये एक बी ग्राउंड नाही की पोरांना खेळण्यासाठी. नगरपालिकेच्या ग्राउंडवर फक्त शॉपिंग बांधले जातात इथं, त्यांच्यासाठी एक बी एक सुविधा ग्राउंड नाही शहाद्यामध्ये. आणि त्याच्यानंतर अजून जे काय असतील पोर त्यांना आम्ही चांगली दिशा देऊ. कुस्त्यांच्या प्रशासन आम्ही कुस्त्यांचे कार्यक्रम बी राबवतो. त्याच्यानंतर कुस्त्यांसाठी पोरांना आम्ही कुस्त्यासाठी तयार करू पोरांना की आम्हाला एक क्रीडा भवन भेटायला पाहिजे समाजासाठी किंवा आमचे भगवा चौकसाठी आम्ही कार्यक्रम राबवणार आहेत. सगळे नागरिकांना विनंती करतो, प्रभाग चौदा नंबर वार्डमध्ये आम्हाला तिघ उमेदवारांना चांगला प्रचंड मतांनी विजय करा. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट. धन्यवाद.